नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. ब्रेकिंग न्यूज आपण पाहिलं की काल 5 दिवसांनंतर Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुटलं आणि 5 दिवसांपासून मराठा आंदोलकांनी भरलेली मुंबई सुद्धा आज रिकामी झाल्याचं पाहायला मिळतंय. जवळजवळ 5 दिवसांनंतर मुंबईतील आणि आझाद मैदानामधील परिस्थिती पूर्वपदावर येते आणि मनोज जरांगेंसह आंदोलकांनी विजयी गुलाल उधळत मुंबई सुद्धा सोडलेली आहे. या संदर्भात अधिक जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, गेले 5 दिवस आपण पाहतोय मुंबई पूर्ण तो परिसर जो होता गजबजलेला होता, संपूर्ण मुंबईला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. आता 5 दिवसांनंतर जी भरलेली मुंबई होती ती हळूहळू रिकामी होतीये, जनजीवन पूर्वपदावर येताना पाहायला मिळतंय. एकूणच परिस्थिती आणि रस्त्यांसंदर्भात ताजी माहिती हवी आहे.
श्रद्धा, 5 दिवसांपूर्वी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये भगवं वादळ हे मुंबईमध्ये धडकलं आणि मुंबईतल्या अनेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली आणि महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदानाच्या परिसरात खऱ्या अर्थाने वाहतूक कोंडी झाली होती. मी सध्या त्याच परिसरामध्ये आहे आणि आपण आत्ता जर पाहिलं तर परिस्थिती जी आहे ती 5 दिवसांनंतर पूर्वपदावर आलेली आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर जो वाहतुकीचा हा मार्ग आहे तो मोकळा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याच मार्गावर आपण जर पाहिलं तर आंदोलकांच्या गाड्या होत्या, आंदोलक होते. याच मार्गावर संपूर्ण जे आहे त्या आंदोलकांनी इथेच काल आंदोलनाचा गुलाल उधळला, विजयाचा गुलाल उधळला आणि विजयानंतर रात्री आंदोलक हे आपल्या घराच्या दिशेने परतलेले पाहायला मिळाले. आणि दुसरीकडे हा जो मार्ग आहे तो आझाद मैदानच्या दिशेने जातो आणि आझाद मैदानच्या दिशेने जाणारा मार्ग सुद्धा आपण पाहतोय, हा मार्ग सुद्धा आता मोकळा झाला आहे. समोरची दृश्य जी आहे ती आझाद मैदानच्या बाहेरच्या परिसरातली आणि इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलक होते, आंदोलकांच्या गाड्या होत्या, त्यांच्या खाण्यासाठी आलेली सामग्री होती, त्याची वाहनं होती, ही सगळी आता मोकळी झालेली आहे. हा रस्ता आता मोकळा झालेला आहे. वाहतूक नेहमीप्रमाणे मुंबईकरांची सुरुवात झालेली आपल्याला सकाळपासूनच एकंदरीत पाहायला मिळते. ज्याप्रमाणे सरकारने मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्या आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं. उपोषण सोडल्यानंतर त्यांनी मुंबई खाली करण्याचं आवाहन जे आहे ते मुंबई आपल्या आंदोलकांना केलं आणि मुंबईकरांचे धन्यवाद सुद्धा त्यांनी मांडले, कारण की 5 दिवस जो काही त्रास झाला असेल किंवा जी काही घटना घडली असेल त्याची माफी सुद्धा या आंदोलकांनी मागितली. आणि आपण जर पाहिलं तर आज मुंबईतला प्रत्येक रस्ता, मुंबईतले प्रत्येक गोष्ट ही स्वच्छ आणि संपूर्ण मोकळी पाहायला मिळते आणि हा महत्त्वाचा भाग आहे ज्या भागात मी सध्या उभा आहे, कारण की इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस होतं जिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलक होते आणि Azad मैदानाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत होते आणि याच भागात आता हा भाग संपूर्ण मोकळा झालेला पाहायला मिळतो. आंदोलक हे आपापल्या घरी परतलेले पाहायला मिळतात आणि विजयाचा गुलाल काल उधळल्यानंतर आंदोलकांनी जे आहे ते मुंबईतून माघारी जे आहेत ते आपल्याला गेलेले पाहायला मिळाले. त्यामुळे एकंदरीत मनोज जरांगे यांचं उपोषण काल सुटलं आणि त्यानंतर या आंदोलकांनी सुद्धा मुंबईतून गेल्यानंतर मुंबईतले सगळे रस्ते जे आहेत ते स्वच्छ आणि वाहतुकीसाठी पूर्वपदावर आलेले आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत.
नाही बरोबर. आणि दृश्यांमध्ये सुद्धा आपण पाहतोय धनंजय, तो सगळा परिसर आहे स्वच्छ झालेला दिसतोय.
श्रद्धा.
मुंबईकर जे आहेत त्यांना थोडासा काहीसा दिलासा मिळेल असंच म्हणूया. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.